मी कायम तुझ्या सोबत राहील, कधीही तुझी साथ नाही सोडणार. मी कायम तुझ्या सोबत राहील, कधीही तुझी साथ नाही.
मोठ्या पाण्यात नको, मला शाहरुख खान, अमिताभ बच्चन यांच्या घरी जायचं.
अमिताभ बच्चन, बर बर, भेटूया ना.
ते मला सोडून देणार आहेत की मारणार आहेत?
अरे बाळा, आम्ही काय, शेवटी परके ते परकेच की र.
बाईसाहेब, तमाशा मी नाही लावला, तुम्ही लावलाय. आजपर्यंत या घरात इमानदारीने खूप कामं केली.
तुला मम्मी पप्पा खूप दूर सोडणार आहे.
रामू.
थांबा रामू, खूप बोलतोयस, चालता हो या घरात. ते काय नाही, तुम्ही त्याला खूपच लळा लावून ठेवलेला आहे. उद्या त्याचा कोणत्याही परिस्थितीत बंदोबस्त करा, समजलं ना?
ए मम्मी, उठ ना ग, काहीतरी बोल ना माझ्यासोबत.
हां, मित्र आणि माझा कोण नाही माझा या जगात.
संघर्ष आयुष्याचा समजला हा क्षणात, राहून गेले मन हे मनाच्या गाभाऱ्यात. तुटले हे बंधन सारे आईच्या या नात्याचे, तुटले हे बंधन सारे आईच्या या नात्याचे.
नाही मम्मी, मी नाही राहू शकत दादाशिवाय.
तुटले हे बंधन सारे बहिणीच्या त्या नात्याचे, तुटले हे बंधन सारे आईच्या या नात्याचे.
दादा, उठ ना, मला पण भूक लागली.